विधानसभेच्या निकालाच्या वेळेस हे जे विरोधी पक्षाचे नेते आहेत हे हवेमध्ये होते की लोकसभेमध्ये महाराष्ट्रातल्या लोकांनी आमच्या बाजूनं मतदान दिलंय तर विधानसभेमध्ये आमच्या बाजूनं मतदान होईल. Sharad Pawar हे कारस्थानाचा कारखाना आहे महाराष्ट्रातला. कारस्थानं कशी रचायची त्याचा हा मुख्य कारखाना हा Sharad Pawar आहे. अरे संविधानानं निर्माण केलेलं निवडणूक आयोग आहे आणि ज्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून देशभरातल्या या निवडणुका पार पडतात, तुम्ही नियो निवडणूक आयोगावरती शंका निर्माण करण्याचं पाप करताय. आज मारकडवाडी जे गाव आहे, जे अखंड देशाच्या पटलावरती आलं, आपण सर्वजण भारताचे नागरिक आहोत. जगामध्ये भारताची लोकशाही ही अत्यंत प्रभावी आणि सक्षम लोकशाही म्हणून परिचित आहे. आपण ज्या संविधानानुसार भारत देशामध्ये काम करतो, या संविधानानं निर्माण केलेल्या ज्या संस्था आहेत त्यामध्ये निवडणूक आयोग असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, सी बी आय असेल किंवा अन्य वेगवेगळ्या संस्था असतील, हा या संस्था संविधानाच्या रचनेनुसार चालत असतात आणि लोकशाहीमध्ये निवडणुका ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे की ज्या निवडणुकांच्या वरती लोकांचा प्रचंड विश्वास आहे. आता विधानसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर जे रिझल्ट महाराष्ट्रामध्ये आले आणि त्या रिझल्टनी व्यथित होऊन आता नेमकं हे कोणावरती फोडायचं तर ते निवडणूक आयोगावरती, निवडणुकांवरती, ई व्ही एम मशीनवरती फोडायचं. कारण त्याच्या अगोदर चार सहा महिने लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला काही प्रमाणामध्ये अपयश आलं. अपयश आल्याच्या नंतर महायुतीचे नेते हे कुणावरती टीका टिप्पणी करत बसले नाहीत. आपलं काय चुकलंय त्याचा शोध घ्या आणि त्याची दुरुस्ती करा. यामध्ये आमचे नेते माननीय देवाभाऊ असतील किंवा तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी लक्ष दिलं आणि त्याचं परिवर्तन हे विधानसभेच्या निकालामध्ये झालं. <clears throat> विधानसभेच्या निकालाच्या वेळेस हे जे विरोधी पक्षाचे नेते आहेत हे हवेमध्ये होते की लोकसभेमध्ये महाराष्ट्रातल्या लोकांनी आमच्या बाजूनं मतदान दिलंय तर विधानसभेमध्ये आमच्या बाजूनं मतदान होईल. लोकसभेमध्ये जेव्हा निकाल आले तेव्हा हा जनतेचा विजय आहे, जनतेनं महाविकास आघाडीवरती दाखवलेला विश्वास आहे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट हे त्या त्या पार्टीच्या प्रमुखांनी केलं.
आणि जेव्हा विधानसभेचे निकाल आले तेव्हा जनतेचा हा निकाल आहे असं ते म्हणले नाहीत, ते म्हणायला लागले ईव्हीएमचा निकाल आहे. आता मारकडवाडीचे तरुण तडफदार सरपंच हे आपल्या समोर व्यक्त झालेले आहेत. माननीय रणजित मारकड आहेत, उपसरपंच माननीय आबाराजे मारकड आहेत, ग्रामपंचायतचे सदस्य माननीय शाजी वाघमोडे आहेत, दत्तात्रय मारकड माझ्या डाव्या बाजूला बसलेले आहेत. हे एन सी पीच्या उमेदवाराचे एजंट होते पोलिंगचे. विवाहासाठी किंवा अन्य काही कार्यक्रम असतील, साखरपुडा असेल किंवा अन्य त्यांच्या काही सभा असतील, काय असेल तर पाच हजार रुपये मध्ये मिळतंय. हे आपण कसं विसरता येईल असं गावातल्या लोकांनी सरपंच, उपसरपंच आणि सगळ्या सदस्यांना सुनावलं, हे तुम्ही करू नका, असे काही उद्योग तुम्ही करू नका. मुळामध्ये Sharad Pawar हे कारस्थानाचा कारखाना आहे महाराष्ट्रातला. कारस्थानं कशी रचायची त्याचा हा मुख्य कारखाना हा Sharad Pawar आहे. देशात तुम्ही काय म्हणताय की आम्ही संविधानाला मानतो, तुम्ही काय म्हणताय की आम्ही लोकशाहीला मानतो. अरे संविधानानं निर्माण केलेलं निवडणूक आयोग आहे आणि ज्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून देशभरातल्या या निवडणुका पार पडतात, तुम्ही नियो-, निवडणूक आयोगावरती शंका निर्माण करण्याचं पाप करताय. आणि आज ज्या गावामध्ये मारकडवाडीमध्ये तुम्ही फेर मतदान घेण्याच्यासाठी एवढं मोठं आंदोलन उभा केलं, त्या गावचे सरपंच येऊन सांगतायत की हे कारस्थान Sharad Pawar आंचं आहे. तर मी सरकारकडे मागणी करतो की ज्या Sharad Pawar आंनी मारकडवाडीतल्या ग्रामस्थांना पुढं करून त्यांची दिशाभूल करून निवडणूक आयोगासारख्या एका जबाबदार विश्वासार्ह संस्थेवरती आरोप केले आणि ते आरोप करायला त्यांनी लावलं, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी लावलं, हे त्या गावचे सरपंच सांगतायत. माननीय शरदचंद्र पवारांच्या वरती, त्यांच्याबरोबर जी लोक गेली होती त्यांच्यावरती निवडणूक आयोगाची बदनामी केली म्हणून पहिला गुन्हा नोंद केला पाहिजे, ही मी मागणी आपल्या माध्यमातून मी राज्य सरकारकडे करत आहे. आज मारकडवाडीचं हे जे प्रकरण अखंड देशभर यांनी चेतवलं होतं, पेटवलं होतं, खरा चेहरा पुढे आला ना. मारकडवाडीत गावामध्ये इतकं मोठं बावीस कोटी रुपयाचं विकासाचं काम झालं. आता यांच्याशी मी चर्चा करत होतो दत्ता मारकडांशी, ते म्हणले की एक वृद्ध महिला मतदान करायला आली आणि तिला दिसत नव्हतं आणि त्यांच्या घरातला नातू असेल, त्यांचा मुलगा असेल, त्यांच्याबरोबर कुणीच नव्हतं. हे तर विरोधी पक्षाचे एजंट होते. मग त्यांनी म्हटलं की दत्ता मारकड आहेत, त्यांना माझ्याबरोबर पाठवा आणि मला मतदान करायचं आहे. आता गावातल्या सामान्य माणसाला कुठला एजंट कुठल्या बहिणीचे पैसे माझ्या घरात सुनांना मिळालेले आहेत, मला देवाभाऊंच्या आणि मोदी साहेबांच्या चिन्हाला मतदान करायचं आहे.
यांच्या समोर. आता हे विरोधी पार्टीचे लोक आहेत, विरोधी पार्टीचे एजंट आहेत आणि त्यांनी मग तिथं कमळ चिन्हावरती बटन दाबलं. दुसरे एक वयस्कर फेटेवाले मामा आले, ते मला वाटते मागच्या महिन्यात मयत झाले, ते तुम्हाला नाव सांगू शकतील की त्यांनी म्हटले की बाबा मोदी साहेबांचे मला पेन्शन मिळते, मला मोदी साहेबांच्या माणसाला मतदान करायचं आहे. त्यांनी तिथं जात बघितली नाही. मुळामध्ये मारकडवाडी हे नव्वद टक्के धनगर समाजाचं गाव आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं जरा मतदान मोठ्या प्रमाणात जवळपास साडेदहाशे हे बीजेपीच्या कॅन्डिडेटला झालं आणि आठशे पन्नास मतदान हे एनसीपीच्या कॅन्डिडेटला झालं आणि त्यामुळे हे वातावरण लोकांच्या पुढे आणण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु आज मी मारकडवाडीच्या सरपंचांचं, उपसरपंचांचं मनापासून आभार व्यक्त करेन की पवार हे कारस्थान करतात हे महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माहीत आहे, परंतु परत एकदा शिक्का पडला की हा कारस्थानी माणूस आहे, हा आधुनिक काळातला नारद मुनी आहे, की हा भांडणं कसे लावतो, वाद कसे लावतो, एका बाजूला मंडल यात्रा, दुसऱ्या बाजूला लेक आणि नातू इकडं मराठा समाजाला आरक्षण द्या, म्हणजे एका वेळेस दुतोंडी भूमिका कशी घ्यायची, मांडुळासारखं कसं वागायचं, हे या व्यक्ती गृहमंत्री महोदयांना फोन करायला पाहिजे होता की देशाच्या विरोधामध्ये विघातक कृत्य करण्यासाठी दोन व्यक्ती माझ्याकडे आलेले आहेत आणि ते म्हणतायत की मी तुम्हाला एकशे साठ आमदार निवडून आणून देतो, यांना ताबडतोब अटक करा. पवारांनी तसं केलं का? नाही केलं. पवारांनी काय केलं, त्यांचा सगळा प्लान समजून घेतला. सगळा त्यांचा प्लान त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांच्या टोळीचे देशाचे प्रमुख राहुल गांधींना फोन केला की आपल्याकडे एक चांगली आयडिया आहे, आपल्याकडे चांगली स्कीम आली आहे आणि त्या स्कीममध्ये आपल्याला प्रचार करायची गरज नाही, आपल्याला विकास करायची गरज नाही, आपल्याला सभा घ्यायची गरज नाही, आपल्याला लोकांच्या जायची गरज नाही, लोकांचा आपल्यावर विश्वास नाही, परंतु दोन पट्टे आपल्याकडे आलेले आहेत, ते आपल्याला एकशे साठ आमदार निवडून आणू देऊ शकतात. त्यांनी त्यांना घेतलं, ते दिल्लीला गेले, राहुल गांधींना हा सगळा प्लान सांगितला. आता राहुल गांधींना प्लान सांगितला, निवडणुका झाल्या आणि सात आठ महिन्याच्या नंतर ते बोलतायत की दोन माणसं माझ्याकडे आली होती. मग तुम्ही का नाही सांगितलं? समजा गावात एखादी चोरी झाली, एखादी मारामारी झाली की त्यांना तुम्ही पोलिसांना सांगितलं नाही, त्यांना तुम्ही राहुल गांधीकडे घेऊन गेला, म्हणजे तुम्ही देशाच्या विरोधातच काम करताय ना. ह्या प्रकरणात सुद्धा त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आता मीडियावाले म्हणतायत की ते दोन माणसं कोण, ते म्हणते मला आठवत नाही. आता तुम्हीच मीडियावाले सगळे टीव्ही मध्ये सांगता की पवारांना खूप लक्षात राहतं, पन्नास वर्षापूर्वी त्या गावातला टोपीवाला त्याचं ते नाव सांगतात, धोतरवाला त्याचं ते नाव सांगतात, ते पाराच्या बाजूला कुणाचं घर आहे त्याचं ते नाव सांगतात. पन्नास वर्षापूर्वीची नावं त्यांना माहित आहेत, पण एकशे साठ आमदार निवडून देणाऱ्या दोन माणसाची नावं माहित नाहीत. पोलिसांनी याची चौकशी केली पाहिजे ना. आता आम्ही असता तर आम्ही जेलमध्ये गेलो असतो नाही सांगा.
म्हणजे पवारांच्यासाठी वेगळा कायदा आणि आमच्यासाठी वेगळा कायदा असं होऊ शकत नाही. कारण देशाच्या या निवडणुकांच्या प्रक्रियेच्या बाबतीमध्ये ते स्टेटमेंट करतायत. आणि आता तर इथं समोर तुम्हाला पुरावा आहे, रणजित मारकड सरपंच आहेत, जनतेतून निवडून आलेले सरपंच आहेत. एक किती मतांनी
सोळाशे सहासष्ट एक्क्याण्णव टक्के मतदान झालं.
एक्क्याण्णव टक्के मतदान ज्या सरपंचांना गावातल्या लोकांनी दिलंय त्या गावचे सरपंच सांगतायत की आम्हाला या शरद पवारांच्या टीमनी हे षडयंत्र केलेलं आहे. आणि त्यामुळे या दोन्ही प्रकरणामध्ये राज्य सरकारनं गंभीर दखल घ्यावी अशी मागणी आपल्या माध्यमातून आहे.